विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी, सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी, जया वर्णिता प्रेमा अत्यंत चित्ता, नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे, थोरे सांडिले आपुले परिसे, नेने शिव कैसे लोखंडाशी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय त्यांचा सेवेकरता निवडलेला अभंग ढाला ढाला. प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग माझ्या श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे महाराज म्हणतात, संतांची महती प्रतिपादित करत असताना माझी वाणी पुरत नाही. कोण म्हणतो माहिती आहे? तुकोबाराय. काय वानू आता न पुरे ही वाणी, किती वर्णन करू, किती वर्णन करू संतांचा महिमा, माझी वाणीच पुरत नाही. म्हणून मस्तक चरणी ठेवी तसे. नाईलाज झालाय माझा. मी संतांची महती सांगत असताना माझ्या वाणीचं टोक पुरत नाही, म्हणून मी सरळ संतांच्या पायावर डोकं ठेवतोय. असा पहिल्या कडव्याचा अर्थ. काय उपमा दिली संतांना? थोरे सांडिले आपुले परिसे, नेने शिव कैसे लोखंडाशी. संतांचा अधिकार. परीस स्वतःचा मोठेपणा सोडून देतोय. आबा कदा परिसाच्या जवळ एखादा लोखंडाचा तुकडा आला तर परीस म्हणत नाही लोखंडाशी.
लोखंडाला
परिसानं लोखंडाला स्पर्श केला रे केला की त्या लोखंडाचं तात्काळ सोनं होत आहे, पण परीस म्हणतच नाही मी लोखंडाकडे कसा जाऊ. तशी संत जगाच्या उद्धाराकरता एखाद्या नालायकाच्या जवळ सुद्धा जाऊन त्याला उपदेश करून मार्गाला लावतात. ही संतांची व्याप्ती आहे. हा पहिल्या आणि दुसऱ्या कडव्याचा अर्थ. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. संतांचं जीवन हे जगाच्या कल्याणाकरता असते. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली कोणा कोणा करता?
अख्ख्या जगाकरता. ज्ञानेश्वरी वाचत असताना ज्ञानोबारायांनी शेवटच्या अध्यायात असं काही सांगितलं नाही किंवा विशेष टीप लक्षात ठेवा, ही मुस्लिमांनी वाचायची नाही, असं काही नाही दिलं डॉक्टर साहेब, की अमक्या अमक्या जातीच्या माणसांनी वाचायची नाही. नाही, फटके आपल्या लोकांनी हाणले, त्रास आपल्या लोकांनी दिलाय, नाना प्रकारचा भयानक विदंड त्रास आपल्या लोकांनी दिलाय, या सगळ्यांनीच आपण आणि आपल्याला जगण्यासाठी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी केली. जगाच्या कल्याणा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा गाथा असेल, भावार्थ रामायण असेल, असं कधी सांगितलंय का माझ्या वंशातल्याच लोकांनी वाचा? नाही, सगळ्यांकरता. त्रास कोणी दिलाय? थुकलं कोण? आपणच. किती त्रास. पक्षाचं आमंत्रण दिलं, पक्ष म्हणजे राजकारण नाही बरं का, पक्ष म्हणजे पितृतिथी. हे आमंत्रण अक्षदा स्वीकारूनही माणसं जात नव्हते. कोण? आपण. त्रास आपण दिला आणि सगळ्यांसाठी गाथा भागवत करून ठेवलं. तुकोबारायांनी 4092 अभंगाचा गाथा, किती त्रास, किती मारलं लोकांनी, खंटाच्या काठीनं मारलं, तरी पण ते सहन करून गाथा पुनश्च भगवंताच्या कृपेनं परत आणून तुमच्या आमच्या करता प्रस्थापित ठेवला. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टरीती परोपकारी, हा तिसऱ्या कडव्याचा अर्थ. संतांचं जीवन भूताची दया हे भांडवल संता. संतांच्या जवळची श्रीमंती म्हणजे भूतावर दया करणं. भूत या शब्दाचा अर्थ जीवसृष्टी. झाड सुद्धा त्याच्यात आलं बरं. एखादं रोडच्या कडेला झाड असेल.